तुझ वाचुनिया मार्ग जगिया, मज दिसती तितुके खोटे. तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे? तुझ सोडून ख्रिस्ता जाऊ कुठे?
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. उत्पत्तीच्या तेराव्या अध्यायातील तिसऱ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, बेथेल व आय यांच्या दरम्यान त्याने आरंभी डेरा दिला होता, त्या ठिकाणी तो आला. देवाचा महान भक्त अब्राहम याने परमेश्वराच्या सांगण्यावरून आपला ऊर गाव सोडून निघाल्यानंतर दुसऱ्यांदा बेथेलच्या डोंगराजवळ तळ दिला. येथेच त्याचा पुतण्या लोटापासून विभक्त होण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. दोघांनी दोन दिशांना प्रवास करायचा होता. ते ज्या ठिकाणी होते त्याच्या पश्चिमेस बेथेल तर पूर्वेस आयनगर होते. बेथेल या नावाचा अर्थ होतो देवाचे घर, तर आय या नावाचा अर्थ होतो नाश. पश्चिमेस देवाचे सानिध्य, संरक्षण व कृपा या गोष्टी होत्या, तर पूर्वेस केवळ नाश आणि नाशच ठेवलेला होता. अशावेळी लोटाने यार्दिनीची तळवट पाहिली. तो तेथील महामूर पाणी व हिरवळ पाहून त्याने पूर्वेस प्रवास सुरू केला. खरे तर तो नाशाच्या दाढेत चालत गेला. लवकरच तेथील लोकांच्या दुष्टपणामुळे देवाने त्या नगराचा अग्नी व गंधकाने नाश केला व तो कसाबसा बाहेर पडू शकला. त्याउलट अब्राहम पश्चिमेस बेथेलाकडे वाटचाल करू लागला. त्याची ती निवड योग्य ठरली. तो देवाच्या सानिध्यात, संरक्षणात राहिला व देवाने त्याला धनसंपत्ती व संतती देऊन आशीर्वादित केले. म्हणूनच निवड महत्वाची असते. परमेश्वर देव म्हणतो, आकाश व पृथ्वी यांस साक्षी ठेवून आज मी तुम्हाला सांगतो की जीवन आणि मरण, आशीर्वाद आणि शाप ही तुझ पुढे ठेवली आहेत. तू जीवन निवडून घे, म्हणजे तू व तुझा वंश जिवंत राहील. लोटाच्या जीवनातून आम्हास आमची निवड कशी नसावी हे कळते. बाह्य आकर्षण बऱ्याचदा आम्हाला नाशाकडेच घेऊन जाते. स्तोत्रकर्त्याप्रमाणे आम्हीही म्हणूया, असत्याचा मार्ग मजपासून दूर कर, कृपाळ होऊन तुझे शास्त्र मला दे. मी सत्याचा मार्ग निवडीला आहे. सत्य काय आहे? प्रभू येशू ख्रिस्त हाच सत्य आहे, ज्याने मनुष्याच्या उद्धारासाठी वधस्तंभावर प्राण दिला व मरणातून पुन्हा जिवंत झाला. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होते. तो देवाच्या घरात राहतो. आज आपण काय निवडणार? देवाचे घर की नाश? जीवन की मरण? आशीर्वाद की शाप? योग्य निवड करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.